News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. जबरी चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. अठ्ठावीस डिसेंबर रोजी राहुरी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील जय किसान कृषी सेवा केंद्राच्या इथं फिर्यादी जालिंदर चंद्रभान धुमाळ हे त्यांच्या शेतीसाठी खते खरेदी करत असताना दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांचे खिशातील चौतीस हजार रुपये रोख रक्कम जबरीनं चोरून नेली होते. त्याबाबत त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्हा सराईत गुन्हेगार कुर्बान इस्माईल शेख आणि दीपक उर्फ खड्ड्या अशोक वावरे यांनी केला असल्याचं गुप्त माहिती राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीनं श्रीरामपूर येथे जाऊन दोन्ही आरोपींना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींकडून चोरीला गेलेल्या रकमेपैकी पाच हजार सहाशे रुपये पोलिसांनी जप्त केल्यात. दरम्यान आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, सूरज गायकवाड, राहुल यादव, नदीम शेख, प्रमोद ढाकणे आणि प्रवीण बागुल यांनी केली असून पुढील तपास police head constable Vikas Pairal, police head constable Shelke हे करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.